काय आहे? हा, भेंडी आहे. हा, संपले का बटाटे? संपले का? कशी आहे भेंडी? किती? कशी आहे भेंडी?
20 रुपये पावशेर.
हा, अच्छा. हो साहेब, काय कसा आहे पावटा? आजी खरेदी केली, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं.
लहान पोरांच्या हाताने पहिल्यांदा खरेदी केली ना? काय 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 ते गाजर कसे किलो आहे? हा, 20 रुपये पाव. अरे वा वा. काय काय आहे? कोथिंबीर. कितीला आहे गड्डी? गड्डी कितीला आहे? 10 रुपये. वा वा वा. काय कारले?
काय घ्या काय?
कसे आहेत कारले? 20 रुपये. म्हणा कारले.
काय?
बोल.
ताजी घ्या, कोथिंबीर घ्या, ताजी ताजी कोथिंबीर.
कितीला लावली कोथिंबीर?
10 रुपये. 10 रुपयाला.
10 रुपयाला कोथिंबीर. वा वा.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी.
कितीला दिली भाजी?
भाजी 20.
कसं आहे गाजर? कसं आहे?
पावा बावटा, 20 रुपयाला बावटा.
पावटा घ्या, पावटा, 20 रुपयाला पावटा घ्या, भेंडी घ्या, कांदे घ्या, भेंडी घ्या, कांदे घ्या, भेंडी घ्या.
कसे कांदे कसे?
20 रुपये पावशेर.
20 रुपये पावशेर. द्या, 1 किलो द्या. आहे का 1 किलो?
अर्धा किलो.
बर बर.
बटाटे घ्या, बटाटे, बटाटे घ्या, बटाटे, बटाटे घ्या, बटाटे, बटाटे घ्या.
कसे आहेत बटाटे, कसे आहेत?
40 किलो.
40 रुपये किलो.
40, मिरची, मिरची.
कशी आहे मिरची?
1000 रुपये.
हा, तुमचं डायरेक्ट 1000 रुपये देऊ. गवार, हा, कशी आहे गवार?
20 रुपये पावशेर.
हा, 20 रुपये पावशेर.
भेंडी, ताजी ताजी भेंडी.
20 रुपये पावशेर.
20 रुपये पावशेर.
कुठे भेंडी? भेंडी कुठे? दाखव. अय्यो, कशी आहे?
छान.
छान आहे का भेंडी? गावरान आहे का? 20 रुपये ना? द्या मला मग. Thank you. कसे आहे कारले? 20 रुपये. द्या मग मला कारले. अरे वा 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 वा, एवढंच? छान आहे, छान आहे. हा, वा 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 वा.
भेंडी घ्या, भेंडी.
कशी आहे भेंडी?
40 किलोला.
हा?
40.
40 रुपये पावशेर. अरे वा वा, पावशेर आहे का भेंडी?
मी प्रिया खालकर, the principal of Guru Global Pre School, Alandi. Education through activity हे आपण नेहमीच म्हणतो, पण ऍक्च्युली हे कृतीमध्ये आणण्यासाठी गुरु ग्लोबल प्री स्कूलच्या वतीने आम्ही बऱ्याच वेळा अनेक कार्यक्रम घेत असतो. त्यामधला एक कार्यक्रम म्हणजे मार्केट ऍक्टिव्हिटी. हा कार्यक्रम घेण्यापूर्वी आम्ही मुलांना मार्केटमध्ये घेऊन गेलो, त्यांनी स्वतः भाजी खरेदी केली आणि त्यांनी खरेदी केलेली भाजी इथे शाळेमध्ये आम्ही त्याचं मार्केट भरवलं आणि त्या मार्केटमध्ये मुलांनी स्वतः भाव करून भाजी विकली. ह्या ऍक्टिव्हिटी मधनं मुलांनी काय साध्य केलं तर प्रत्येक गोष्ट खरेदीसाठी पैशाची गरज असते. The values of money, it is very very important. मुलांना कळलं की पैशाशिवाय आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर कुठलीही वस्तू आपल्याला भेटू शकत नाही. त्यानंतर ज्या भाजी मार्केटमध्ये मुलांना जे अनुभव आले की पैसे कशा पद्धतीने घेतले जातात, भाव कशा पद्धतीने केला जातो किंवा कुठल्या मालाचा काय भाव आहे, तर त्याचं जे इंटरप्रिटेशन आहे मुलांनी इथे खूप चांगल्या पद्धतीने सादर केलं.
या कार्यक्रमामध्ये पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल गुरु ग्लोबल प्री स्कूलच्या वतीने मी सर्व पालकांचे खूप खूप अभिनंदन करते. आणि अशा पद्धतीचे अनेक उपक्रम आपण आपल्या स्कूलमध्ये राबवत असतो, तर अशा उपक्रमांना आपण उत्स्फूर्तपणे अशाच पद्धतीने प्रतिसाद द्यावा. Thank you so much.